बातम्या सविस्तर पाहूया. मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळला कारण हा पुतळा निर्धारित मानांकनाप्रमाणे तयार करण्यात आला नव्हता. हा पुतळा तयार केला होता कल्याणमध्ये राहणाऱ्या जयदीप आपटे यांनी. हा अगदी नवखा तरुण शिल्पकार. अख्ख्या जगात शिवरायांचं शिल्प घडवण्यासाठी हाच शिल्पकार कसा सापडला? याच शिल्पकाराचं सनातन प्रभातनं कौतुक केलं होतं. शिल्पकार जयदीप आपटेनं या पुतळ्याबद्दल सनातन प्रभातला एक मुलाखतही दिली होती. त्यानं जे मुलाखतीत म्हटलं तसंच पुढे घडलं.
हा फोटो नीट बघा. नाव जयदीप आपटे, वय वर्ष अवघं 24, राहणार कल्याण, व्यवसाय शिल्पकार. ही तीच व्यक्ती आहे ज्यानं मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील Chhatrapati Shivaji Maharaj आंचा पुतळा उभा केला. 28 फुटांचा पुतळा फक्त 6 महिन्यात तयार केला म्हणून सनातन प्रभात सारख्या दैनिकानं जयदीप आपटेंच्या पानभर मुलाखती छापल्या आणि 6 महिन्यात बनवलेला हा पुतळा पुढच्या 8च महिन्यात कोसळला.
सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम केलं. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे. त्यात किती कमिशन मिळालं ह्या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे.
मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर पुतळा बनवण्याचा घाट घातला नेव्हीनं आणि नेव्हीनं पुतळा बनवण्याचं कंत्राट दिलं जयदीप आपटेंना. जयदीप आपटेंचं वय होतं फक्त 24. त्यांचा अनुभव काय तर 1.5-2 फुटांची 3-4 शिल्प बनवणं. याच नगण्य अनुभवावर त्यांना 28 फुटांचा पुतळा उभारण्याचं काम दिलं गेलं. आता भारतीय नौदलाला देशातले सगळे शिल्पकार सोडून हाच शिल्पकार नेमका कसा मिळाला हा प्रश्नच आहे.
आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे. ते शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी माझी विनंती आहे शासनाला, चूक झाली, चूक मान्य करा, नेव्हीवर ढकलू नका.
28 फुटांचा पुतळा बनवायचा तर किमान 3-4 वर्ष लागतात, पण नौदलाला पंतप्रधानांच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन करायचं होतं, त्यामुळे पुतळा 6च महिन्यात तयार करण्याची अट घातली गेली आणि नव्या दमाच्या या शिल्पकारानं ती अट स्वीकारली. नेव्हीनं पुतळा कसा हवा याची मानकं दिली. त्या मानकांनुसार 2 प्रतिकृती तयार केल्या गेल्या. तिसरी प्रतिकृती अचानकपणे तयार केली गेली आणि तीच प्रतिकृती नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी निवडली. पुतळा तयार करायला वेळ अत्यंत कमी होता, त्यामुळे 3D प्रिंटिंगचा वापर करून पुतळा तयार केला. पुतळा अखंडपणे किल्ल्यावर न्यायला रस्ते रुंद नव्हते, म्हणून पुतळ्याचे तुकडे तयार करून ते जागेवर न्यायचे आणि तिथं जोडायचे असं ठरलं.
जून महिन्यात पुतळ्याचं काम सुरू झालं, ऑक्टोबरमध्ये पुतळ्याची जोडणी सुरू झाली, डिसेंबरमध्ये पुतळ्याचं उद्घाटन झालं आणि ऑगस्टमध्ये पुतळा कोसळला.
परंतु आपटेंना कुणी सांगितलं नेव्हीला की आपटेंनाच काम द्या, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केलं. अगदी राम सुतारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये ज्यांनी अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभ्या केल्या, अशा व्यक्तिमत्वाला का बोलवलं गेलं नाही?
शिल्पकारांच्या मते हा पुतळा उभारताना अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केलं गेलं. मोठ्या पुतळ्यासाठी जाड धातू न वापरणं, पुतळ्याचा पाया मजबूत करण्याकडे दुर्लक्ष करणं, पुतळ्याचा पाया रुंद करण्याकडे दुर्लक्ष करणं, 3D प्रिंटिंगचा योग्य पद्धतीनं वापर न करणं, पुतळा भरीव न बनवता पोकळ बनवणं, अत्यंत घाईघाईत पुतळ्याचं काम उरकणं, पुतळ्याच्या स्पेसिफिकेशनकडे दुर्लक्ष करणं. पुतळ्याच्या उभारणीचा हा सगळा प्रवास पाहिला तर अनेक प्रश्न उपस्थित होतात. इतक्या अनुभवी माणसाला पुतळा उभारण्याचं कंत्राट दिलंच कसं? जयदीप आपटेची निवड करताना नेव्हीनं नेमके कोणते निकष लावले? समुद्रकिनारी पुतळा उभा करताना संभाव्य परिणामांचा विचार केला नाही का? 3 वर्षांऐवजी पुतळा 6 महिन्यात तयार करण्याचा अट्टहास का केला गेला? पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी पुतळा घाईघाईत तयार केला का? शिल्पकाराची निवड ते पुतळ्याचं उद्घाटन यात काही राजकीय हितसंबंध होते का? सार्वजनिक बांधकाम खात्यानं पुतळ्याबद्दल इशारा देऊनही दुर्लक्ष का केलं गेलं? पर्यटकांनी पुतळ्याच्या अवस्थेबद्दल तक्रारी केल्यावरही त्याकडे दुर्लक्ष का केलं गेलं? 8 महिन्यांपूर्वी अत्यंत कमी वयात इतका मोठा पुतळा उभा केला म्हणून ज्या जयदीप आपटेवर कौतुकाचा वर्षाव होत होता त्याच जयदीप आपटेवर आता त्याच पुतळ्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. जयदीप आपटे आपल्या घराला कुलूप लावूनही फरार झालाय. सनातन प्रभातला दिलेल्या मुलाखतीत जयदीप आपटेनं लिहिलेली वाक्य आज तंतोतंत खरी ठरली आहेत. जयदीप आपटेनं लिहिलं होतं, धाडस आणि वेडेपणा यामध्ये तलवारीच्या पात्याच्या धारे एवढी लहान रेघ असते. जरा इकडचं पाऊल तिकडं पडलं की थेट कपाळ मोक्षच. या पुतळ्याच्या कामासंबंधी पहिल्यांदा जेव्हा कळलं तेव्हा पहिल्यांदा वरील विचार मनात येऊन गेला. संधी मोठी आहे, सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल, पण जरा जरी चूक झाली तर सगळंच संपेल असं वाटलं. पण म्हटलं काय व्हायचं ते होऊ देत, संधी हातातून सोडायची नाही. जयदीप आपटेच्याच शब्दात सांगायचं तर त्यांनी साधलेली संधी हा त्यांचाच नाही तर त्यांना संधी देणाऱ्यांचाही कपाळमोक्ष करणारी ठरली आहे. भारतीय नौदलाचे जनक म्हणून शिवाजी महाराजांचं नाव नौदलात आदरानं घेतलं जातं. शिवाजी महाराजांनी भर समुद्रात उभे केलेले किल्ले 350 वर्षांनंतरही धगधगता इतिहासच नव्हे तर जाज्वल्य वर्तमानही आहे. पण त्याच महाराजांचा गौरव म्हणून गोरगरीब जनतेच्या पैशातून उभा केलेला पुतळा 8च महिन्यात कोसळला.
निर्जीव पुतळे उभं करण्यापेक्षा स्वराज्य उभं करणं हे कर्तव्य मानून त्याच कर्तव्यासाठी अवघं आयुष्य वेचणाऱ्या महाराजांच्या पुतळ्याची ही अशी अवहेलना सहन करण्यापलीकडची आहे आणि त्याहीपेक्षा असहनीय आहे या घटनेचं राजकारण. Bureau report, NDTV Marathi.